शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. ॲग्रीस्टॅक म्हणजे फार्मर आयडी. ज्या शेतकऱ्यांनी फार्मर आयडी काढलेला नाही अशा शेतकऱ्यांनी फार्मर आयडी कसे काढायचे आणि ज्या शेतकऱ्यांनी फार्मर आयडी म्हणजे ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये नोंदणी केलेला आहे त्याचं स्टेटस पाहायचं आहे तर कसं पाहायचं, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं, गुगलवरती जायचे, ॲग्रीस्टॅक टाका, त्या ठिकाणी फार्मर रजिस्ट्री, तर तुम्हाला https://mhfr.agristack.gov.in या अधिकृत संकेतस्थळाला तुम्हाला भेट द्यायचं आहे. तर याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हा असा पेज ओपन झालेला दिसेल. तर वरच्या साईडला आहे डॅशबोर्ड आहे, चेक एनरोलमेंट स्टेटस आहे, लॉग इन विथ CSC आहे, चेक जनसमर्थ KCC status आहे, नंतर AgriStack farmer registry, welcome to farmer registry MH, MH म्हणजे महाराष्ट्र. तर या ठिकाणी खालच्या साईडला आपण पाहू शकता ऑफिशियल आहे, लॉग इन इन एकचं ऑप्शन दिलेलं आहे. तर फार्मर, आता फार्मरवरती या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी तुमचा युजर नेम आणि पासवर्ड टाका म्हणतंय, कॅप्चा कोड टाका म्हणतंय. पण आता हे तुमच्याकडे नाही आणि तुम्ही नवीन शेतकरी आहात तर तुम्हाला या खालच्या साईडला जे ऑप्शन आहे क्रिएट न्यू युजर अकाउंट, तर याच्यावरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर आधार eKYC म्हणजे आधार कार्ड नंबर तुम्हाला याच्यामध्ये एंटर करायचा आहे. इथं हे टिकमार्क होईल आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर जे जे तुम्हाला अर्जामध्ये माहिती सांगितलेली आहे ती माहिती भरा आणि अर्ज सबमिट करा. त्याच्यानंतर आता दुसरा आहे, तर आता हे तुम्ही नोंदणी केलेली आहे आणि नोंदणी केल्यानंतर त्याची जी स्थिती आहे ती स्थिती तुम्हाला तपासायची आहे. तर कुठं तपासाल, तर या ठिकाणी वरच्या साईडला आहे चेक एनरोलमेंट स्टेटस. तर मी या ठिकाणी काय करतो, मराठीमध्ये ट्रान्सलेट करतो म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल. तर डॅशबोर्ड आहे, नोंदणी स्थिती तपासा आहे, CSC मध्ये लॉग इन करा, त्याच्यानंतर जनसमर्थ KCCची स्थिती तपासा. तर आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, नोंदणी स्थिती तपासा याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर नोंदणी स्थिती तपासा, तर या ठिकाणी नोंदणी ID आहे, शेतकरी आयडी आहे आणि आधार क्रमांक आहे. जर तुमच्याकडे नोंदणी ID असेल किंवा शेतकरी आयडी असेल किंवा आधार क्रमांक असेल तर आधार क्रमांक या ठिकाणी टाकून तुम्हाला तुमचं या ठिकाणी जी नोंदणी स्थिती आहे ती स्थिती तुम्हाला तपासता येणार आहे. नवीन शेतकऱ्यांसाठी आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर तुमची नोंदणी स्थिती जी आहे, जो एनरोलमेंट नंबर वगैरे जो आहे तो तुम्हाला याच्यामध्ये दाखवलं जाईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.